इथं दहावी मार्च दोन हजार तेवीसचा बोर्डाचा परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. विदर्भ विज्ञान महाविद्यालय परिसरातील अरुणोदय स्कूल Amravati येथील विद्यार्थ्यांनी मागील तेरा वर्षाचा निकालाची परंपरा कायम राखून निकाल शंभर टक्के लागला. त्यामुळे अरुणोदय इंग्लिश स्कूल येथे पालकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेले विद्यार्थी कुमारी प्राची भरत बुटे पंच्याण्णव पॉईंट सात टक्के, विराज बाळू धनाडे त्र्याण्णव पॉईंट सात टक्के, कुमारी वर्णवी मदत भगत एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, अभिनव धनंजय भटकर नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, कुमारी शाश्वती अरविंद मानकर नव्वद पॉईंट वीस टक्के, कुमारी संचिता सुधीर महल्ले नव्वद पॉईंट वीस टक्के, कुमारी पौर्णिमा राजेंद्र ठाकरे नव्वद टक्के, गुंजन जीवन तायडे एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के, श्रवण दीपक वाकचौरे सत्याऐंशी पॉईंट सात टक्के, कुमारी प्रणाली विजय भंगाळे सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के, यश भूपेश कोरडे शहाऐंशी पॉईंट सात टक्के, सार्थक चंद्रशेखर इंगोले शहाऐंशी पॉईंट सात टक्के, कुमारी समीक्षा सुरेंद्र राऊत पंच्याऐंशी पॉईंट सात टक्के, कुमारी रसिका गोपाल वाघमारे पंच्याऐंशी पॉईंट वीस टक्के, वेदिका महेंद्र गराडे पंच्याऐंशी टक्के, कुमारी रुपिका विजय कलाने पंच्याऐंशी टक्के, श्लोक मिलिंद काकडे पंच्याऐंशी टक्के, तेजस मधुकर जामनिक पंच्याऐंशी टक्के यांनी गुण मिळवून आपले स्थान निश्चित केले. अरुणोदय इंग्लिश स्कूलच्या यशाबद्दल अरुणोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे पाटील, सचिव डॉक्टर भारती वसंत लुंगे पाटील आणि अरुणोदय ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या प्राचार्या सौ विशाखा नाफडे, उपप्राचार्या सौ सीमा कुथे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रेखा राऊत, उपमुख्याध्यापिका सौ नीता काळमेघ, ज्योत्स्ना इंगोले यांनी प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी व शिक्षक वृंदाचे अभिनंदन केले.
मी कुमारी प्राची भरत मीनाक्षी बुटे अरुणोदय इंग्लिश स्कूल येथे येथे इयत्ता दुसरी ते दहावीपर्यंत शिकत होते. आज लागलेल्या दहावीच्या निकालामध्ये मला नाईंटी सिक्स पर्सेंट मिळालेले आहे. याचे श्रेय मी अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे पाटील सर व सचिव डॉक्टर भारती लुंगे पाटील मॅम यांना देते व तसेच येथील सगळे शिक्षकवृंद यांनी केलेल्या मार्गदर्शनाबाबत मी त्यांचे आभार मानते. तसेच माझे आई वडील यांचेसुद्धा मी या श्रेयात आभार मानते.
Vidarbha news bureau, Amravati.